थांब. हं, हां.
नमस्कार. पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेशाने आज्ञा केली, भिंत चालाया लागली. ज्ञानेशाने आज्ञा केली, भिंत चालाया लागली. गर्व झाला चांग देवाला, वाघावरी स्वार झाला. गर्व झाला चांग देवाला, वाघावरी स्वार झाला. चाबुक सर्पाची बनविला, चाबुक सर्पाची बनविला. भिंत चालाया लागली, ज्ञानेशाने आज्ञा केली. भिंत चालाया लागली. गुड्या गुड्या पताका घेऊन हाती, शिष्य मंडळी होती संगती. गुड्या पताका घेऊन हाती, शिष्य मंडळी होती संगती. किमया माऊलीने केली, भिंत चालाया लागली. किमया माऊलीने केली, भिंत चालाया लागली. ज्ञानेशाने आज्ञा केली, भिंत चालाया लागली. माऊलीने केली किमया, स्वागताची केली तयारी. माऊलीने केली किमया, स्वागताची केली तयारी. भिंत धावाया लागली, ज्ञानेशाने आज्ञा केली. भिंत चालाया लागली, ज्ञानेशाने आज्ञा केली. भिंत चालाया लागली. भिंत चाले झरा झरा, चांग देवाचा कागद कोरा. भिंत चाले झरा झरा, चांग देवाचा कागद कोरा. पाहुणी मुक्ताई हसली, भिंत चालाया लागली.
पाहुणी मुक्ताई हसली. भिंत चालाया लागली, ज्ञानेशाने आज्ञा केली. भिंत चालाया लागली, चांग देवाचा मी पणा गे शरण गेला ज्ञानेशाला. चांग देवाचा मी पणा गेला, शरण गेला ज्ञानेशाला. नामा मने धन्य माऊली, भिंत चालाया लागली. ज्ञानेशाने आज्ञा केली, भिंत चालाया लागली. ज्ञानेशाने आज्ञा केली, भिंत चालाया लागली. ज्ञानेशाने आज्ञा केली, भिंत चालाया लागली. ज्ञानेश्वर महाराज की जय.